कोकणातील जनतेचा स्वाभिमान आणि कोकणातील जनतेच्या विकासाच्या भावनेतून निर्माण झालेला प्रश्न म्हणजे स्वतंत्र कोकण राज्य. या भावनेला घेऊन आज मुंबई मराठी पत्रकार संघ या ठिकाणी स्वतंत्र कोकण राज्य अभियान यांच्या अंतर्गत या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जाणून घेऊया या अभियानामागचा उद्देश काय आहे आणि नक्की नेमकी भावना काय आहे. काय सांगाल सर, आज या ठिकाणी पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे, स्वतंत्र कोकण राज्य हा विचार आपण या ठिकाणी मांडलेला आहे. नक्की या मागे काय भावना आहे, काय विचार आहेत, या कोणत्या विचाराने आपण हा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे?
मी संजय धाकू कोकरे, स्वतंत्र कोकण राज्य अभियानचे संस्थापक. कोकण राज्य हे स्वतंत्र झालं गेलं पाहिजे. जसं विदर्भ राज्य स्वतंत्रची मांग होत आहे, तशी स्वतंत्र कोकण राज्य आज व्हायला पाहिजे या महाराष्ट्रामध्ये. म्हणून आम्ही आज ही पत्रकार परिषद घेतला आहे. ज्या कोकण राज्यामुळे आणि कोकण राज्य न झाल्यामुळे आज स्वतंत्र आमच्या कोकण प्रांतामध्ये जे प्रदूषणकारी प्रकल्प आहेत, ते प्रकल्प कोकण जनतेवर जबरदस्ती लादले जातात आहे. जे पर्यटनच्या बाबतीत किंवा रोजगारच्या बाबतीत किंवा आरोग्याच्या बाबतीत कुठली सोयी सुविधा इकडचे राज्य करत नाही. कारण स्वतंत्र वैधानिक विकास महामंडळ हे आम्हाला कोकणाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये इन्क्लूड केल्यामुळे, समाविष्ट केल्यामुळे कोकणामध्ये जो विकास व्हायचा होता, तो जे पैसे यायचे असतात ते पैसे केंद्राकडनं संपूर्ण कोकणच्या नावावरती पश्चिम महाराष्ट्र आपल्याकडे खर्च करतो आणि कोकणाला जो प्रदूषणकारी प्रकल्प जो जबरदस्ती थांबवत आहे, आरोग्य सुधारण्यासाठी, विद्यापीठ स्थापण्यासाठी, लोकांचा रोजगार निर्माण करण्यासाठी स्वतंत्र कोकण राज्य निर्माण झालं पाहिजे. आज कोकणामध्ये बघितलं जे रेल्वेचे असते, रेल्वे फक्त दोनच कोकणामध्ये रेल्वे आहे, पण कोकण रेल्वे आज मुंबई गोवा रोड, कोकण रोड, मुंबई गोवा रोड ज्याच्यावर 17 वर्ष झाली, त्याच्यावरती अनुगोंदी कारभार होऊन हजारो लोक त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहे. निकृष्ट काम दर्जा आहे. प्रत्येक वर्षी टेंडर निघतो, प्रत्येक वर्षी काम निघतं आणि अनेक लोक मृत्युमुखी पडतात. आम्ही स्वतंत्र कोकण राज्य अभियानतर्फे नितीन गडकरी जे केंद्रीय मंत्री, त्यांच्यावरती आम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, कारण ते कोकणाचे खलनायक आहेत. त्यांच्यामुळेच कोकण रोड झाला नाही आणि कोकणाचा उद्ध्वस्त करण्याचा कटकारस्थान नितीन गडकरी करत आहेत. हा आमचा स्वतंत्र कोकण राज्याचा अभियानचा त्यांच्यावर आरोप आहे.
रिफायनरी प्रोजेक्ट ज्यावेळेस कोकणामध्ये लादला गेला त्यावेळेस सरकारकडून किंवा वेळोवेळी राज्यातून आवाज आला की कोकणी माणसं विरोध करतात प्रकल्पांना आणि त्यामुळेच कोकणामध्ये प्रकल्प येत नाही. याबद्दल आपली काय मत आहे?
बघा, कोकणामध्ये प्रकल्प आम्ही जेव्हा विचारलं, कोकणामध्ये प्रकल्प जे चांगले प्रकल्प आहेत, म्हणजे वेदांत फॉक्सकॉनचा प्रकल्प असेल, सेमी कंडक्टरचा असेल, शिपयार्डचा प्रकल्प असेल किंवा पाणबुडी पर्यटनचा प्रकल्प असेल, काजू बोंड प्रकल्प असेल, सागरी प्रशिक्षण प्रकल्प आहे, हे कोकणातले चांगले प्रकल्प हे पश्चिम महाराष्ट्रात गेले, गुजरातला गेले, विदर्भात गेले आणि जे कोकण उद्ध्वस्त करणारे मग आण्विक प्रकल्प, अणुऊर्जाचे प्रकल्प, रिफायनरी प्रकल्प, बॉक्साईटचे प्रकल्प, म्हणजे कोकण उद्ध्वस्त खाणी करणारे प्रकल्प मात्र कोकणाच्या माथी मारतात आहे. कारण कोकणाचे हे लोकप्रतिनिधी जे आमदार मंत्री आहेत ते लोकप्रतिनिधी नाही आहेत, ते पक्षप्रतिनिधी आहेत, म्हणून ते आवाज उठवत नाही. म्हणून स्वतंत्र कोकण राज्य अभियान ही कोकण जनतेची चळवळ आहे, कुठल्या एका व्यक्तीची चळवळ नाही, कोकण जनतेची चळवळ आहे. आणि ही जो आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे कोकण राज्य स्थापन करणं, तो स्वतंत्र कोकण राज्य अभियानतर्फे आम्ही तो संविधानिक मार्गाने 100% हासिल करू.
छत्रपती शिवरायांचं हे राज्य स्वराज्य म्हणून संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण विश्वामध्ये प्रख्यात आहे आपलं महाराष्ट्र राज्य. या महाराष्ट्र राज्यातून कोकणाने वेगळं व्हावं, मग एकूणच आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना कुठेतरी तडा देतोय असं नाही वाटत का आपल्याला?
बघा, स्वतंत्र कोकण राज्य छत्रपती शिवराय महाराजांनी स्वतंत्र कोकणचं अस्तित्वच वेगळं ठेवलं होतं. तुम्ही बघितलं इतिहास, मुघलांनी पण स्वतंत्र अस्तित्व वेगळं ठेवलं होतं, आदिलशाहीनी पण ठेवलं होतं आणि स्वतंत्र प्राप्तीनंतर काकासाहेब कालेलकर आयोगाने कोकणाला सागर प्रांत दिलं होतं. आणि गाडगीळ समिती असेल किंवा दांडेकर समिती केंद्र सरकारने स्थापन केलं होतं, त्यांनी पण कोकणाला स्वतंत्र दिलं होतं. आता तुम्हाला सांगतो, उदाहरण देतो स्वतंत्र कोकणचं कसं आहे. आज 150 कोटी, आज सांगितलं परवा मे महिन्यामध्ये बातमी होती की 100 कोटी कोकणाला 150 कोटी कर्ज दिलंय. कर्ज कोणाला दिलं? कुठलाही शेतकऱ्याला दिलं नाही, तर कोकणामध्ये मुंबईमध्ये अडाणी कंपनीचं कृषी खात्याचं हेडक्वार्टर आहे, त्या हेडक्वार्टरला दिलं. म्हणजे कृषी खात्याला गोडाऊन बांधण्यासाठी कोकणाच्या नावावर, कोकण मुंबईत असल्या कारणाने, म्हणजे अशा तऱ्हेने फसवणूक कोकणची जनतेची करतात आहे. आणि त्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी, प्रशासन उत्तमरित्या चालवण्यासाठी, आमचं राज्य, आमचे कायदे, आमचं प्रशासन चालवण्यासाठी स्वतंत्र कोकण राज्य आणि हा सन्मान, हा बहुमान हे स्वतः बाबासाहेब आंबेडकरांचा असेल, संविधानकर्त्याचा असेल, छत्रपती शिवाजी राजांचा असेल, महात्मा फुलांचा असेल, की छोटी छोटी राज्य हे प्रगत होऊ शकतात.
आपण केलेली स्वतंत्र कोकण राज्याची मागणी आहे, काय वाटतं राज्य सरकार किंवा याला मान्यता देईल का?
बघा, आता 2024ला जेव्हा लोकसभा झाला तेव्हा केंद्रीय मंत्र्यांनी कर्नाटकमध्ये एक वाक्य केलं होतं की देशामध्ये 50 राज्य होणार आहे, त्याच्यामध्ये उत्तर प्रदेशचे 4 आणि अशामुळे राज्याची संकल्पना वाढीत चाललेली आहे.
मान्यता मिळेल?
काँग्रेसचे आशिष देशमुख यांनी ते 75 राज्याची मागणी केली आहे. 100% राज्य होणार, कारण आता 28 राज्य आहेत, त्यांनी 50च्या पुढे राज्य करायचं, त्यांचं राज्य छोटे छोटे राज्य, कारण प्रशासन चालवण्यासाठी, शासन चालवण्यासाठी छोटे राज्याची संकल्पना आपल्या घटनेमध्येच आहे आणि 50च्या वरती राज्य होणार. आणि पहिलं महाराष्ट्रामध्ये राज्य स्वतंत्र कोकण राज्य सर्वांच्या कोकणच्या कुलदेवतेच्या कृपेने स्वतंत्र कोकण राज्य 100% होणार.
सोशल माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून युवा वर्ग पुढे येऊन कोकण किती संपन्न आहे हे वेळोवेळी दर्शवतोय, जगासमोर आणतो आहे.
तरीही कोकण आपला मागे का आहे, याबद्दल आपलं काय मत आहे आणि युवा वर्गाचा आपल्याला कशा पद्धतीने सहकार्य?
नाही नाही, तुम्ही एक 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 बाजू मांडतो. कोकणाची सौंदर्य दाखवताय युवा वर्ग सोशल मीडियाला, त्याचबरोबर कसा उद्ध्वस्त होतोय कोकण हे पण दाखवतोय. सर्वात जास्त दाखवतोय उद्ध्वस्त कसं होतोय आणि कोकणाचं सौंदर्य सौंदर्य काय दाखवतोय, कोकणचं अस्तित्व जपण्यासाठी हे पर्यावरण विरोधक रिफायनरी येऊ नये म्हणून ते कोकणाचे लोक आपल्या सोशल मीडिया माध्यम दाखवतात आहे.
युवा वर्गाचा कसा आपल्याला प्रतिसाद आहे आणि कशा पद्धतीने तुम्हाला
नुसता युवा वर्ग नाही तर कोकणातला प्रत्येक स्त्री पुरुष, प्रत्येक वयाचा स्त्री पुरुष स्वतंत्र कोकण राज्य अभियान अंतर्गत स्वतंत्र कोकण राज्याची मागणी करताय.
धन्यवाद सर. आपल्याबरोबर मुंबईचे अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया की मुंबईमधून सुद्धा यांना कशा पद्धतीने यांची या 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 विषयावरती वाटचाल असणार आहे. सर, काय सांगाल? आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे, माध्यमातून अनेक मुद्दे मांडलेले आहात. काय भावना आहे नक्की आणि मुंबईमधून तुमची कशा पद्धतीने रणनीती असणार आहे?
नमस्कार मॅडम, धन्यवाद सर्वप्रथम आपलं की आपण या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिले. आज मुंबई जी आहे जास्तीत जास्त चाकरमानी जी आहे हे मुंबईतलं आहे आणि मुंबईचा चाकरमानी हा आजच्या तारखेला मुंबईतनं बाहेर फेकला जात आहे. अशी परिस्थिती भविष्यामध्ये कोकणाच्या बाबतीत होऊ नये व ती तशी उत्पन्न होण्याची धास्ती आम्हाला जाणवू लागलेली आहे. कारण आज तुम्ही जर पाहाल तर दोन मार्गासारखी जमीन जी आहे ही दिल्लीमध्ये वगैरे त्याचं जाहिरातबाजी होते की कोकणातली ही जमीन विकण्यात आहे. म्हणजे मुंबईतनं जसं मराठी माणूस हद्दपार होत चाललेला आहे त्या पद्धतीने आणि त्या अनुषंगाने कोकणातला कोकणी माणूस जो आहे हद्दपार होण्याच्या मार्गावरती दिसतोय आणि हे होऊ नये आणि भविष्यातील युवकांसाठी व भविष्यातल्या मुलांसाठी कोकण जगवणं, वाचवणं या बाबतीत आपण जे आहे हे सर्वांनी प्रयत्नशील राहायला पाहिजे. आणि आपल्या माध्यमातून युवकांना देखील आम्ही आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रमाणात संघटित व्हा, एकत्रित व्हा आणि कोकण वाचवा. आज शहराकडे युवा वर्ग वळलेला आहे आणि नाममात्र क्षुल्लक कामामध्ये मासिक वेतन मिळवतोय, जे की आम्हाला आपल्या माध्यमातून हे सांगायचं आहे की आपल्या वाडवडिलांची, पूर्वजांनी जी सुपीक केलेली जमीन आहे ती आजकाल नापीक होत चाललेली आहे. ती जमीन जपा, आपल्या पूर्वजांचे आचार विचार जपा, आपली संस्कृती जपा, या संघटित व्हा आणि आपला कोकणाचा विकास आपण सुधारणे एकत्र येऊन करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. कोकणाचं स्वतंत्र राज्य निर्माण व्हावं अशी मागणी घेऊन आज पत्रकार परिषद या ठिकाणी संपन्न झालेली आहे. त्यांनी आपली मागणी थेट सरकारला मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. का मागणी आहे की कोकणाचा जो विकास आहे, जोपर्यंत कोकण स्वतंत्र राज्य मिळत नाही तोपर्यंत कोकणाचा विकास होणार नाही, कोकणातल्या युवकांना त्यांचा रोजगार प्राप्त होणार नाही आणि कोकणातील जनता सुफल संपन्न होणार नाही, असे त्यांचं मत आहे. अशा मतावरती त्यांनी स्वतंत्र कोकणाची जी मागणी केलेली आहे ही त्यांनी ठामपणे या ठिकाणी मुद्दा मांडलेला आहे. मुंबईहून मी मंजिरी, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.